प्रफुल्ल भाई, आप आगे बढ़ो. त्याचप्रमाणे धनंजयजी दलाल साहेब ह्या सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. त्यांचे सुद्धा मी सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. त्याचप्रमाणे विनायकजी बुर्डे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती, हे सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. नानाभाऊ पंचबुद्धे, माजी राज्यमंत्री, हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे चंद्रकांतजी निंबार्ते साहेब.
नमस्कार, बसा बा. वेळेचा अभाव आहे, याच्या पुढे अजून एक सभा आहे. 10 वाजता माईक बंद होतो, म्हणून सत्कार स्वागत आपण मनापासून केलेलं आहे. मी आपला सगळ्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हे टाळ्या सुद्धा तुमच्याकडून, आपला गावाकडून, सालेभाटाच्या सगळ्या नागरिकांचा आपण मला स्वागत टाळ्या वाजवून केला त्याबद्दल परत तुमचा आभार. मित्रांनो, 20 तारखेला या राज्यामध्ये आपल्याला विधानसभासाठी मतदान करायचं आहे आणि आपला या भागामधून आपले उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीचे अविनाश भाऊ ब्राह्मणकर यांना आपण आशीर्वाद द्यावं, निवडून द्यावं ही विनंती करण्यासाठी मी आज तुमच्या सालेभाटापर्यंत आलेलो आहो. आपला भागाचा एका व्यक्तीने 25 वर्षापासून प्रतिनिधित्व केलं आहे आणि 25 वर्षाच्या प्रतिनिधित्व करूनही आज आपल्या या पूर्ण परिसरामध्ये, अख्खा विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांनी कोणता काम केला, कोणता विकास केला, वखाण करण्यासारखा कोणता काम केला, एक तरी काम त्यांनी आम्हाला दाखवावं. स्लेट कोरी आहे, पण तीच व्यक्ती, तीच व्यक्ती, तीच व्यक्ती आपल्याला परत परत पाहिजे. आता आपला सालेभाटाच्या पलीकडे मुंडीपाल ग्राममध्ये भेलचा कारखाना एवढा मोठा येणार होता. सगळी जागा तुमच्या शेतकऱ्यांनी मनपूर्वक दिली, कारण भरभरून त्यांना मोबदला पण दिला, त्यांच्या मुलाबाळांना उद्या नोकरी पण मिळेल ही पण खबरदारी घेतली आणि मशिनरीचे ऑर्डर, टेंडर वगैरे सगळे झाला, मंजुरी काय बाकी नव्हती. कामाची सुरुवात होत असताना निवडणुका लागल्या आणि आपण बटन चुकून दुसरीकडे दाबला. आता चुकून दाबला की नाही माहित नाही, आणि तुम्ही दाबला आणि ते खासदार झाले आणि जे सत्ताधारी पक्ष होते त्याचे खासदार झाले. असाही म्हणता येत नाही की आम्ही विरोधी होतो म्हणून आमचा कोणी ऐकलं नाही. सत्ताधारी पक्षाचे आमदार खासदार मोदी साहेबांच्याकडे त्यांना काही काम करायचं नव्हतं, मेहनत सगळी आम्ही करून ठेवली होती, फक्त त्याचा पाठपुरावा करायचा होता. पण ह्या गृहस्थाने हे भेल येऊ नये त्याच्यासाठी प्रयत्न केला. माणूस आणायचा प्रयत्न करतो, मेहनत लागते, जायला काही मेहनत काही करावं लागत नाही, काही डोकं नाही चालवावं लागते. का होऊ नये? कारण हा जर झाला तर उद्या प्रफुल्ल पटेलांना श्रेय मिळेल म्हणून हा काम होऊ दिला नाही. आणि आज आपल्या या भागाच्या तरुणांच्या, हजारो तरुणांच्या भवितव्य धोक्यात आणलं, हे सर्वात मोठा महापाप झाला.
महायुतीचा.
आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, या भेल कंपनी हजारो कोटीची गुंतवणूक होणार होती, अनेक दुसरे कारखाने त्याच्यासोबत आले असते. आणि एवढाच नव्हे, या सरकारी कंपनी असल्यामुळे SCचे, STचे, OBCचे आपण रिझर्वेशन असून त्यांना कामाला नोकऱ्या मिळाल्या असत्या. आता मी भगवान बिरसा मुंडाच्या आपण इथे पुतळ्याला त्यांना अभिवादन केलं, राजा भोजच्या आपण इथे आता अभिवादन केलं. हे असे आपले ST समाज, OBC समाज, SC समाज, इतर OBC समाजाचे अनेक जाती आज आपल्या जिल्ह्यामध्ये राहत असतात, त्यांच्या मुलाबाळांना नोकऱ्या भेटल्या असतात. पण नाही, असा विकास कशासाठी? हे असे तुमचे जनप्रतिनिधी आहेत. सांगा मला, अख्खा विधानसभा क्षेत्रामध्ये कोणता भागाचा विकास केलाय त्यांनी? वखाण करण्यासारखं एक काम नाही. हा, तुम्हीच बोलता चॉकलेट, कोणी म्हणते लॉलीपॉप. म्हणून मी ठरवलेलं आहे की पहिला आम्हाला एक लहान कारखाना चॉकलेटच्या लॉलीपॉपच्या इथे टाकायचा आणि एक फ्री तुम्हाला दररोज पाठवायची गोडवा, जा गोडवा. तुम्हाला गोड बोलल्या पाहिजे, तुम्हाला असेच लोक पाहिजे, विकासाचं काम करणारे नको आहे. म्हणून आम्हाला नाकारला तुम्ही. ठीक आहे, आम्हाला माझ्या गोष्ट नाही आहे, मी माझी व्यवस्था केली, मी बनलो परत खासदार 15 दिवसामध्ये आणि अजून 2030 पर्यंत राहणार आहे. खासदार होण्यासाठी मी नव्हतो आलो, मी आपला भागाचा जनप्रतिनिधी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचा खासदार प्रफुल्ल पटेल बनण्यासाठी आलो होतो. ज्या अर्थानं मी आपल्या भागाचा आणखीन विकास केला असता, पण तुम्ही लोकांना वेगळा विचार केला. आज आमच्या या भागामध्ये आम्ही लाखांदूरमध्ये साखर कारखाना उभारला. कशासाठी उभारला? तिथे आमच्या शेतकऱ्यांना काहीतरी पर्याय मिळाला पाहिजे, 100-200 पोरांना नोकरी भेटला पाहिजे. हे सगळं आम्ही का करत आहोत? माझी काही जबाबदारी नाही. माझे वडील मनोहरभाई पटेल गोंदियाचे आमदार होते, साकोलीला कॉलेज काढलं. आता आम्ही केसलेवाडा जाऊन आलो, तिथे त्यांनी हायस्कूल काढली. पालांदूरला होतो, तिथे हायस्कूल जिल्हा परिषदची बनवून दान केली. इथे आम्ही पिंपळगावला होतो, पिंपळगावची जिल्हा परिषदची शाळा बांधून त्यांनी जिल्हा परिषदेला दान दिली. कोणत्या जमान्यामध्ये? कुठलाही हायस्कूल आपला भंडारा जिल्ह्यामध्ये एक जिल्हा होता आपला, तेव्हा फक्त मनरो हायस्कूल एक होती भंडारामध्ये. माझे पोरं शिक्षित झाले पाहिजे, त्यामुळे त्यांनी हे सगळं केलं. हे काही व्यवसाय म्हणून नाही. आणि आज तर व्यावसायिक लोक आहे खूपच, शिक्षणचे महर्षी झाले, महर्षी. हे लोक आज इलेक्शनमध्ये उभे आहे काही लोक. मित्रांनो, मी का सांगतोय, आम्हाला विकास करायची आहे. हे वारसा घेऊन आम्ही काम करतोय आमच्या वडिलांचा. आम्ही पण गोसेखुर्द बांधला, आम्ही हे बावनथडी तुमसरमध्ये बांधली, धापेवाडा बांधला, अदानीचा पॉवर प्रोजेक्ट आणला. वेळ कमी आहे, नाहीतर मी तुम्हाला ढेर सारे काम तुम्हाला सांगितलं असतं. या असताना एक काम मी कोणता केला सांगायला पाहिजे. हां, गावामध्ये मी एक सभा मंडप दिला, चावडी दिली, हां, 100 मीटर मी रस्ता गावामध्ये बांधून दिला, हां, चॉकलेट दिली, लॉलीपॉप दिला. तर हे तुम्हाला चालते. विकास, खरा विकास तुम्हाला नको आहे, हे शोकांतिका आहे. म्हणून मला असं सांगायचं आहे. आता इथेच मी आलो, आता पवार समाजाला ओबीसी मध्ये दर्जा कोणी दिला? मी दिला की नाही? तुम्हाला लोकांना विसरून जातात तुम्ही लोक, मला आठवण करून द्यावं लागते. मी ओबीसी मध्ये पवार समाजाला मी समावेश करून घेतला होता, कोळी समाजाला पण आम्ही केलं आहे. कोणी काय म्हणे, किती क्रेडिट घ्यायचं असेल, लोधी समाजाला आम्ही घेतला, कितीतरी समाजाला आम्ही केलं. आदिवासी आमचे बांधव आहे इथे, इथे आमच्या गोवारी राहतात, सगळ्यांचे समाज भवन कोळी समाजाचा, कुणबी समाजाचा, पवार समाजाचा, हे आदिवासी समाजाचा, गोवारी समाजाचा, आमच्या दलित बांधवांचे, सगळ्यांना सोबत घेऊन चालणाऱ्याची भूमिका आमची आहे. आणि हे सगळे आपला ओबीसी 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 काय केलं ओबीसीसाठी तुम्ही बोला ना, काय केलं? तिथे मराठा आमचे मागतात काय ओबीसी मध्ये समावेश करायचा, तेव्हा तुम्ही काय बोलत नाही की आमची भूमिका काय आहे? तेव्हा ओबीसीसाठी तुम्ही का बोलत नाही? मला काही हे नाही आहे, मला काही समाजाचं काही भांडण नाही लावायचं आहे, पण मला तुम्ही जे बोलतात म्हणून मी तुम्हाला विचारतोय की तुम्ही काय केलं? मी भूमिपुत्र, तर आम्ही का हवाचे पुत्र आहोत का? हां, आम्ही लटकून राहिलो. अरे आमचा बापही गरीब होता, मेहनत मजदुरी करत होता, ट्रकचे बोरे लादत होते, मग श्रीमंती आली, मेहनत केली, पैसे कमवले, तर समाजासाठी पण खर्च केले ना, काही खिशात नाही टाकले. मित्रांनो, हे भूमिपुत्र धानची पेंड्या जाळायची, हा दिंडी काढायची, बैलगाडीवर उभं राहायच्या, आणि मी भूमिपुत्र, मी शेती, शेतकऱ्यांचा केवारी. काय दिला तुम्ही शेतकऱ्यांना? काय दिलं? मी सांगतो आम्ही काय दिलं. तुम्हाला 20,000 रुपये बोनस दिला, दिला की नाही धानाला? अरे हो, मिळाला नाही मिळाला? हात करा ना वर. मग तो कोणी यांनी दिला का? यांनी दिला ठेंगा.
तुम्हाला ठेंगा पसंत आहे, देणार आहे. थोडा वेळ कमी आहे, नाही तर तुम्हाला सविस्तर सांगितलं असतं. आता नरेंद्र मोदी 6000 रुपये तुम्हाला सन्मान निधी देत आहेत, मुंबईचे लोक 6000 जोडून देतात, आता 15,000 होणार आहे. तुमचे वीजचे बिल मागचे झिरो, पुढचे पण झिरो, याला येणार नाही वीजचं बिल. तुम्हाला सौर ऊर्जाचा पंप मिळेल, मागेल त्यांना सौर ऊर्जाचा पंप. आज तुम्हाला 1 रुपयामध्ये पीक विमा आहे. आज कितीतरी कामं सांगता येते. नॅनो युरियाला खर्च तुमच्या कमी झाल्यामुळे पाहिजे म्हणून आमच्या माता भगिनी इथे बसलेले आहेत. आमच्या लाडकी बहिणाला 1500 रुपये प्रमाणे आता 5 हप्ते तुमच्यापर्यंत पोहोचले की नाही? आणि आता हे चालू ठेवायचं आहे की नाही? बंद करायचं असेल तर आजच्या लोकांना वोट द्या, आणि चालू ठेवायचं असेल तो अविनाश ब्राह्मणकरला वोट द्या. स्पष्ट सांगतो. आणि हे इलेक्शन झालं, अविनाश भाऊ निवडून आला, हे 2100 रुपये केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये 2500 पण होईल, 3000 पण होईल. आमच्या मुलींच्या शिक्षण फ्री, किती शिका, तुम्हाला 3 गॅसची हंडी. आज मागेल त्यांना घर मिळतो, मोदीजीच्या गाय कोठा मिळतो, ज्यांना बाकी असेल तर पुढेही मिळणार आहे. आणि मागच्या लोकसभेच्या वेळेस एक अपप्रचार करण्यात आला, आरक्षण बंद खत्म हो जाएगा, संविधान खतरे में है. मी तुम्हाला सांगू इच्छितो, भारताचा संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या कोणी हात पण लावू शकत नाही, ही मी तुम्हाला इथे आश्वासन देतो. कुठेही अपप्रचारामध्ये बळी पडू नका. आमच्या आदिवासी बांधवानो, आमच्या SC बांधवानो, कोणी काही तुमच्या कोणाला हात लावणार नाही. मोदीला 10 वर्ष बहुमत होता तेव्हा काय हात लावला नाही, तर आता कशासाठी हात लावेल? आणि आम्ही लोक आहो ना तिकडे, आम्ही आहो ना, काय आम्ही काय भजन करणार आहो का तिकडे कोणी बदलला तर? हा, आम्ही असंच मंदिरावर आम्ही तुमच्यासाठी भांडणार, कोणी आपला तसं कोणाच्या मनामध्ये पण नाही. आणि म्हणून सांगतो, हे सगळं आता अपप्रचाराला आपल्याला बळी पडायचा नाही आहे. आणि आता 25 वर्ष किती तुम्ही कोणाला झेलणार? झेलून झेलून 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, पण तुम्हाला चॉकलेट, तुम्हाला खांद्यावर हात ठेवलं, आम्हाला येते दोन दोन काय असं असं आम्ही करू, आम्ही पण जवळपास तुमचे पुढे जाऊ, असं काही चिंता नको करा. आम्हालाही दौडता येते त्यांच्यापेक्षा जास्त. आणि आमचा अविनाश सरस आहे, शिकलेला आहे, गरीब आहे, कवेलूच्या अजून घरामध्ये राहतो, बुलेट चालवतो. आता गाडी फक्त इलेक्शन पुरता पक्षाने दिलेली आहे, स्वतःची गाडी पण नाही आहे. आता असा एक माणसाला चांगला व्यक्ती तुम्हाला दिलेला आहे. आणि माझ्या माता भगिनींनो, आपला भलेसाठी, माझ्या शेतकरी बांधवांनो, आपला भलेसाठी माझी आवर्जून विनंती आहे की अविनाश ब्राह्मणकरला आपण 20 तारखेला कमळाचा बटन दाबून आशीर्वाद द्यावा. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद. आणि जे लोक वोट कापण्यासाठी उभे आहे हे फक्त वोट कापायचं काम करतील, हे स्वतः निवडून येणार नाही. म्हणून आपला वोट वाया करू नका, हे पण परत तुम्हाला सगळ्यांना सांगतो. धन्यवाद. जय हिंद.
भाईजी धन्यवाद. या ठिकाणी सौ मोरेश्वरीताई पटले, माजी पंचायत समिती सभापती लाखनी यांच्या आज पक्षप्रवेश कार्यक्रम भाईजीच्या हातून होत आहे. स्वागतम, स्वागतम, स्वागतम. तरी पण तसेच माननीय सुनीलजी पटले, काँग्रेसचे नेते, यांच्यासुद्धा भारतीय पक्ष जनता पार्टी या ठिकाणी माननीय खासदार प्रफुल्लभाई पटेल यांच्या हस्ते होत आहे. त्यांच्या पण सुद्धा या ठिकाणी स्वागतम, स्वागतम, स्वागतम. भारतीय जनता पार्टीच्या, महायुतीच्या, भारत माता की. लेकर झंडा बीजेपी का हर बूथ तक जाएंगे, लेकर झंडा बीजेपी का हर बूथ तक जाएंगे, करो जश्न की तैयारी, अब सरकार हम बनाएंगे, अब सरकार. महायुतीच्या.